शारदीय नवरात्रोत्सव हा स्त्री शक्तीचा जागर आहे. स्त्रियांमध्ये वसलेल्या मातेला, अन्नपूर्णेला आणि वेळ आली तर दुर्गेचा अवतार घेणाऱ्या देवीला हा दंडवत आहे. आपलं नशीब थोर की आपल्या महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठ आहेत. त्यातील एक शक्तिपीठ म्हणजे तुळजापूरची आई तुळजाभवानी. तुळजा हे त्वरजा या शब्दाचा अपभ्रंश आहे असं सांगितले जाते. त्वरजा म्हणजे भक्त संकटात असताना तिचा धावा करत असतील तर त्वरित धावून येणारी त्वरजा. कृतयुगात अनुभूतीला, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांना, द्वापर युगात धर्मराज युधिष्ठिराला आणि कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांना तिने प्रकट होऊन दृष्टांत दिलाय. या देवीने रामाला लंकेचा रस्ता दाखवला म्हणून तिला रामवरदायिनी असे देखील म्हणतात. रामाला दिशा दर्शन करणारी, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि अख्ख्या महाराष्ट्राला प्रेरणा देणारी अशी ही तुळजा भवानी महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. आणखी रंजक गोष्ट म्हणजे तुळजा भवानी ही नेपाळच्या राजघराण्याची देखील कुलदेवी आहे. कर्नाटकी राजघराण्याचा हरिसिंह हा बिहारच्या चंपारण्याचा राजा होता. त्याचं घराणं दक्षिण भारतातील होतं. त्यांच्या देवघरात तुळजा भवानीची मूर्ती होती. पुढे जेव्हा दिल्लीचा सुलतान घियासुद्दीन तुगलक याने हरिसिंहला युद्धात पराभूत केलं तेव्हा हरिसिंह नेपाळला पळाला. जाताना आपल्यासोबत देवघरातील देवी देवता घेऊन गेला. त्यासोबत तुळजा भवानीची मूर्ती त्याने नेली. नेपाळमध्ये तेव्हा मल्ल राजांचे राज्य होते. तिथल्या रुद्रमल्ल या राजाला एक मुलगी होती. तिच्याशिवाय नेपाळच्या राजाला वारसच नव्हता. रुद्रमल्लने तिचे लग्न हरिसिंह याच्या मुलाशी म्हणजे जयपाल सिंह याच्याशी लावून दिले. त्यामुळे देवी तिथेच राहिली. आई तुळजा भवानी हिच्याविषयी आणि तिने दुष्टांचा कसा संहार केला याविषयी आपण अनेक गोष्टी जाणतो. आज आपण तिच्या अनुभूतीला आलेल्या दृष्टांताविषयी आणि दसऱ्याला आईला मांसाहाराचा नैवेद्य म्हणून का दाखवला जातो याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती. पण आपल्या मुलांचं आपल्यानंतर कसं होईल या मातृभावनेने तिने निर्णय बदलला. एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसली, पण तिथं कुंकर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहू लागला. तिने आपल्या रक्षणासाठी राक्षसापासून वाचावं म्हणून अनुभूतीने आदिमायेचा धावा केला. तिच्या रक्षणासाठी आदिमाया प्रकटही झाली. देवी आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं. देवीने राक्षसाचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिचं म्हणणं ऐकून देवीने होकारही दिला. त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून यमुनाचल रूप बालाघाट या पर्वतावर अखंड वास्तव्य केलं. याच बालाघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या पर्वतावरती तिचं मंदिर बांधण्यात आलं, जे तुळजापुरात आहे. आता आपण मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात याबाबत जाणून घेऊ. आपल्याकडे पूजा आरती झाल्यानंतर देवी देवतांना नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. तुळजापुरात पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते. त्यानंतर देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधींकडून भाजी भाकरीचा नैवेद्य देवीला दाखवतात. करवीर संस्थानाकडून आणलेल्या दूधखिरीचा नैवेद्यही देवीला दाखवण्यात येतो.
यासोबतच अभिषेक, वस्त्रालंकार मुख्य भूपे होतात आणि देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणीचा नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांच्या विड्यांचा नैवेद्यही दाखवतात. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो. यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आईला हा नैवेद्य दाखवल्यानंतरही मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? तर यामागची कथा असं सांगते की महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना छळत असे, तेव्हा सगळे देवी देवता एकत्र आले. त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे राक्षसापासून वाचवण्याची विनंती केली. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांनी मिळून तेजाचा अति प्रचंड असा अग्नी निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध ती करणार होती तेव्हा तो देवीला शरण आला. माझं गर्वहरण झालंय असं म्हणून त्याने आपल्या दोन इच्छा देवीसमोर मांडल्या. त्यातली पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव महिषासुरमर्दिनी आई तुळजाभवानी असं घेतलं जातं. दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्या मांसाहाराचा नैवेद्याचा अर्थ असा की हा नैवेद्य महिषासुराला दाखवला जातो. हा नैवेद्य देवीसाठी नसतो, देवीला फक्त शाकाहारी नैवेद्य असतो. तर ही आख्यायिका आणि माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.